नमस्कार मंडळी, हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास केला जातो. पौराणिक कथानुसार वटपौर्णिमेचे व्रत केल्याने विवाहित महिलांना सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने पती व संततीच्या दीर्घायुष्याचे वरदान लाभू शकते अशी ही मान्यता आहे. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, अगदी त्याचप्रमाणे पतीचं आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. यंदा एकवीस जून दोन हजार चोवीसला म्हणजेच शुक्रवारी वटपौर्णिमेचे व्रत केले जाणार आहे. योगायोगाने याच दिवशी काही अत्यंत शुभ राजयोग जागृत असणार आहेत, ज्याचा प्रभाव काही राशींच्या आयुष्यात दिसून येणार आहे. तसेच या दिवशी व्रत करणाऱ्यांना सुद्धा मुक्तीने लाभ मिळण्याची शक्यता या राजयोगामुळे निर्माण झालेली आहे. तुमची रास सुद्धा तितकी नशीबवान आहे का ते पाहूयात. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वटपौर्णिमा व्रत दोन हजार चोवीस मुहूर्त पंचांगानुसार वटपौर्णिमा या तिथीची सुरुवात एकवीस जून दोन हजार चोवीसला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर बावीस जून दोन हजार चोवीसला सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांनी तिथी समाप्त होईल. वटपौर्णिमा दोन हजार चोवीस शुभयोग वटपौर्णिमेच्या दिवशी तीन राजयोग सक्रिय असणार आहेत. त्रिग्रही योग, बुधादित्य योग व शुक्रादित्य योग या दिवशी मिथुन राशीत सक्रिय असणार आहेत. मिथुन राशीत चौदा जूनला बुध ग्रहाने गोचर केले होते. तत्पूर्वी शुक्राने या राशीत प्रवेश घेतला होता. सूर्याची मिथुन राशीत प्रवेश घेताच हे तिन्ही राजयोग सक्रिय होणार आहेत. वीस जूनला रात्री आठ वाजून तेरा मिनिटांपासून ते एकवीस जूनला संध्याकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत हे राजयोग अधिक सक्रिय असणार आहे. वटपौर्णिमा दोन हजार चोवीस कुणाचे भाग्य उजळणार आहेत, कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी, चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री swami samarth, जेणेकरून स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो.
पहिली भाग्यवान रास आहे मिथुन रास. या राजयोगाचा मिथुन राशीच्या लोकांना फायदाच होणार आहे. मिथुन राशीतच सर्व राजयोग निर्माण होत असल्याने मिथुन राशीच्या लोकांना लाभ होण्याची पूर्ण शक्यता आहे, पण दुर्लक्षितपणे वागून चालणार नाही. त्याचबरोबर कामाच्या बाबतची स्थिती आवाक्यात येईल. तसेच आपल्या मतावर ठाम राहाल. सर्वांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न या काळामध्ये तुम्ही कराल. तसेच अनपेक्षित मार्गातून धनलाभ संभवतो. तुमची चिकाटी सर्वांच्या नजरेत येईल. त्याचप्रमाणे नोकरदार वर्गांना सुद्धा या काळामध्ये लाभच होणार आहे. त्यामध्ये त्यांची पगारवाढ होऊ शकते किंवा पदोन्नती होण्याचे योगही जुळून येत आहे. तसेच मिथुन राशीच्या लोकांना या काळामध्ये आकस्मिक धनलाभ होण्याचेही योग आहेत. त्याचप्रमाणे व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायात देखील धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे कर्क रास. कर्क राशीला सुद्धा या राजयोगाचा खूप जास्त फायदा होणार आहे. कर्क राशींच्या लोकांच्या कौटुंबिक वातावरण खेळीमेळीचे राहील. त्याचबरोबर जोडीदाराचे मत विचारात घ्या. कामातील त्रुटी भरून काढा. तसेच अतिहट्ट बरा नाही. वैचारिक स्थिरता जपावी. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रातील लोकांना त्यांची सामाजिक प्रतिष्ठा देखील लाभणार आहे. भागीदारीत केलेल्या व्यवसायातून धनलाभ संभवतो. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायामध्ये प्रचंड लाभ होऊ शकतो. तसेच नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या नोकरीमध्ये यश मिळू शकते. तसेच नोकरी शोधत असणाऱ्या लोकांना त्यांच्या मनासारखी नोकरी प्राप्ती देखील या काळामध्ये होऊ शकते. तुमच्या भौतिक सुखामध्ये देखील या काळामध्ये वाढ होण्याची पूर्ण शक्यता आहे. तसेच या काळामध्ये तुम्ही एखादी मालमत्ता देखील खरेदी करू शकता. त्यामध्ये तुम्ही घर किंवा वाहन खरेदी करू शकता. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला मुलांच्या बाबतीत एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. त्यानंतर पुढची भाग्यवान रास आहे मीन रास. मीन राशीला देखील या राजयोगाचा खूप जास्त फायदा होणार आहे. तुम्ही तुमच्या निर्णयावर या काळामध्ये ठाम राहा. संपूर्ण विचारांती काम हाती घ्या. त्याचबरोबर कामांचे चढ उतार लक्षात घ्या. नसत्या गोष्टींच्या मागे लागू नका. तसेच गप्पा गोष्टींची आवड तुमची या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. मीन राशींच्या मंडळींना वैवाहिक सुख लाभण्याची शक्यता या काळामध्ये आहे. जोडीदाराचे मन सांभाळण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर या काळामध्ये जे काही तुमचे वादाचे मुद्दे असतील ते मुद्दे देखील सुटू शकतात. तसेच बऱ्याच दिवसांपासून तुमची अडकलेली कामे या काळामध्ये यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकतात. तसेच या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तसेच विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा काळ अतिशय चांगला राहणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्ही केलेल्या मेहनतीचे यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर व्यावसायिकांना देखील या काळामध्ये फायदाच होणार आहे. व्यवसायामध्ये त्यांची प्रगती होताना दिसून येईल. तर मित्रांनो, या होत्या त्या तीन राशी ज्यांना वटपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच एकवीस जूनला होणार आहे फायदाच फायदा. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा.